मागील व्हिडिओमध्ये आपण पॅकेजिंगसाठी चेकलिस्ट कव्हर केल्या, जिथे आपण विक्रेत्यांना त्यांची उत्पादने अधिक चांगल्या प्रकारे पॅक आणि शिप करण्यात मदत करण्यासाठी चेकलिस्ट विषयी शिकलो आणि एक फॉर्म्युला ज्याद्वारे तुम्ही नुकसान झालेल्या आणि परत आलेल्या ऑर्डरचा मागोवा घेऊ शकता आणि तुमच्या विक्रेत्याच्या कामगिरीवर लक्ष ठेवू शकता. जसजसा व्यवसाय वाढत जाईल तसतसे तुम्ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंट मोठ्या संख्येने विक्रेत्यांची नोंदणी कराल, कदाचित वेगवेगळ्या श्रेणींमधून सुद्धा. या व्हिडिओमध्ये आपण seller management ऑनलाईन व्यवसायाच्या यशावर कसा परिणाम करतो ते पाहू. आपण गुंतवणूक करत असलेल्या कालावधीत महसुलावर जास्तीत जास्त परतावा मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या पायऱ्यांचा आपण शोध घेणार आहोत आणि मूल्यमापन, वर्गीकरण, संवाद साधणे आणि तुमच्या विक्रेत्यांना त्यांचे लक्ष्य पूर्ण करण्यास चालना देणे या संबंधीच्या तुमच्या संसाधनाचा जास्तीत जास्त वापर करून व व्यवस्थापन करून तुम्ही सर्व श्रेणींमध्ये विक्रेत्यांना कसे हाताळू शकता. सेलर मॅनेजमेंटमधील पहिली पायरी म्हणजे विक्रेत्यांचे विविध बकेट्समध्ये मूल्यांकन करणे आणि त्यांचे वर्गीकरण करणे. हे विक्रेत्याचे कार्यप्रदर्शन त्यांचे वर्तमान स्केल किंवा त्यांच्या क्षमतेच्या आधारे केले जाऊ शकते. जेव्हा आपण कामगिरीवर आधारित विक्रेत्यांचे वर्गीकरण करत असतो तेव्हा आपण त्यांच्या कामगिरीचे मूल्यांकन मेट्रिक्सवर केले पाहिजे, जसे in stock SKU, stock keeping unit, त्यांची कॅटलॉग गुणवत्ता, ते त्यांच्या ग्राहकांना कसे हाताळतात आणि त्यांच्या ऑर्डर्स रद्द केल्या जात आहेत किंवा वेळेवर पाठवल्या जात आहेत. संदर्भ देण्यासाठी प्रत्येक विक्रेत्याचे नेटवर्क रेटिंग सुद्धा असू द्या. सध्याच्या स्केलवर आधारित विक्रेत्यांचे मूल्यांकन आणि वर्गीकरण करण्यासाठी आपण त्यांच्या विक्री योगदानाचे प्रमाण पाहू शकतो. विक्रेत्यांचे त्यांच्या क्षमतेच्या आधारे वर्गीकरण करण्यासाठी ते त्यांच्या स्वतःच्या श्रेणीमध्ये किती चांगले काम करत आहेत, ते बदलण्यास आणि सुधारण्यास तयार आहेत की नाही, त्यांचे पूर्वीचे अनुभव आणि इतर चॅनेलमधील त्यांच्या सध्याच्या व्यवसायाचा आकार पाहून आपण त्यांची वाढ क्षमता मोजू शकतो. डिजिटल कॉमर्स बाबतीत त्यांची समज आणि विविधतेची साईज, टीमची साईज, गुणवत्ता इत्यादी बाबींमध्ये ते किती गुंतवणूक करत आहेत यावरही आपण नजर टाकू शकतो. वरील निकषांच्या आधारित विक्रेत्यांना 3 बकेट्समध्ये विभागले जाऊ शकते: उच्च, मध्यम आणि निम्न. नमूद केलेल्या निकषांवर आधारित विक्रेत्यांचे मूल्यमापन आणि वर्गीकरण केल्यानंतर पुढील पायरी म्हणजे विक्रेता तुमच्या उद्दिष्टांवर आधारित व्यवस्थेसाठी मुख्य उद्दिष्टांचा अर्थ स्पष्ट करणे. श्रेणी 1, उच्च. या अंतर्गत मुख्य उद्दिष्टे म्हणजे अपेक्षांच्या पुढील टप्प्यासाठी तयारी करणे, ज्यामध्ये भविष्यातील प्रगतीसाठीच्या आव्हानांवर मात करण्यासाठी आणि त्यांच्या मध्यम वर्गीकृत विक्रेत्यांबरोबर तुमच्याकडून प्रतिबिंबित करता येतील असे यशाचे घटक समजून घेण्यासाठी 6 ते 12 महिन्यांच्या नियोजनाचा समावेश आहे. श्रेणी 2, मध्यम. मध्यम श्रेणीसाठी मुख्य उद्दिष्टांमध्ये विक्रेत्यांना उच्च श्रेणीमध्ये नेण्यासाठी 3 ते 6 महिन्यांची योजना, वाढीसाठी वर्गीकरण नियोजनावर चर्चा करणे, मेट्रिक्सचे पुनरावलोकन करणे आणि ठरावांवर चर्चा करणे, विविध प्रक्रियांमधील अंतर भरून काढण्यासाठी अभिप्राय आणि शिफारसी देणे आणि विक्रेत्यांना उच्च श्रेणीकडे नेण्यासाठी सर्वोत्तम पद्धतींचे प्रशिक्षण. श्रेणी 3, निम्न. निम्न श्रेणीतील विक्रेत्यांसाठी मुख्य उद्दिष्टे समाविष्ट आहेत. विक्रेत्यांना मध्यम श्रेणीकडे वाढवण्याचे 1 ते 3 महिन्यांचे नियोजन, त्यांना त्यांची उद्दिष्टे आणि अपेक्षा पुन्हा संरेखित करण्यात मदत करणे, त्यांना आणि त्यांच्या टीमला अधिक चांगले प्रशिक्षण देणे, त्यांना मापदंड कार्यप्रणाली अर्थ सांगून कशी स्पष्ट करावी याविषयी मार्गदर्शन करणे आणि चेकलिस्ट तयार करणे. विक्रेते यशस्वी होत राहिल्यास आणि हेतूची समस्या असल्यास तुम्हाला विक्रेत्याला चेतावणी द्यावी लागेल आणि सुधारण्यासाठी वेळ द्यावा लागेल. त्यानंतर विक्रेत्याला सूचीतून काढून टाकावे लागेल. आता पटकन रिकॅप करू. या व्हिडिओमध्ये आम्ही विक्रेत्यांचे मॅनेजमेंट म्हणजे काय हे अर्थ सांगून स्पष्ट केले आणि तुम्ही नोंदणी करू इच्छित असलेल्या विक्रेत्यांचे मूल्यांकन आणि वर्गीकरण करण्यासाठी तुम्ही कोणकोणती पावले उचलू शकता याचे स्पष्टीकरण दिले आहे. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटच्या उद्दिष्टांच्या आधारे विक्रेत्यांच्या प्रत्येक श्रेणीतील अधिक वचनबद्धता आणि सुधारित परिणाम मिळवण्यासाठी आम्ही मुख्य उद्दिष्टे सुद्धा अर्थ सांगून स्पष्ट केली आहेत. पुढे आपण उच्च, मध्यम आणि निम्न श्रेणीतील विक्रेत्यांची सहभाग वारंवारता कशी निश्चित करावी हे शिकू. व्यवसाय आणि महसूल सुधारण्यासाठी आपण सहभाग वारंवारता कशी अर्थ सांगून स्पष्ट करू शकता आणि निर्णय घेऊ शकता यासाठी आमचा पुढील व्हिडिओ बघा.